आज आम्ही माननीय सहाय्यक आयुक्त samaj kalyan nanded यांच्याद्वारे आयुक्त samaj kalyan pune यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. swadhar योजनेच्या ज्या अटी आहेत त्या अटी शिथिल करण्यात याव्यात आणि आता जे 16 डिसेंबर ही आयुक्त साहेबांनी जी swadhar योजनेची अंतिम तारीख दिली होती, त्या अंतिम तारखेच्या आधीच म्हणजेच 14 <clears throat> डिसेंबरला हे जे नवीन महा IT portal सुरू केलेलं आहे, या पोर्टलवर अतिशय मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ लागल्या आणि ते अक्षरशः 14 तारखेला ते पूर्णपणे पोर्टल बंद झालेलं आहे. 14 तारखेपासून आज 16 तारखेपर्यंत एकही फॉर्म अपलोड झालेला नाही. ती साईट पूर्णपणे बंद आहे. म्हणून आम्ही DYFIच्या वतीने तारीख वाढवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमची दुसरी मागणी अशी आहे की हे जे नवीन पोर्टल सुरू केलं त्यावेळेस samaj kalyan अधिकारी यांना कुठल्याही प्रकारची गाईडलाईन दिलेली नव्हती. गाईडलाईन दिली नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी भरलेला अर्ज इन्स्पेक्टर IDला दाखवला गेला नव्हता. त्यामुळे vidyarthi आणि samaj kalyan अधिकारी यांना खूप अडचणी आल्या आणि त्यात मोठ्या प्रमाणामध्ये चुकाही झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांचा अर्ज त्रुटीत आहे की सक्सेस आहे हे पण दिसत नव्हतं. त्यामुळे त्यांनाही तो अर्ज पुन्हा दुरुस्त करण्यासाठी एक ऑप्शन देण्यात यावं. आमची दुसरी अशी मागणी आहे की 2022-23 आणि 23-24चे जे पैसे आहेत swadhar योजनेचे ते विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ टाकण्यात यावेत. त्याचबरोबर 50%ची अट रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर हॉस्टेल आणि swadhar yojana यांचं हे स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात यावं. म्हणजेच 2022-23ला जे पोर्टल सुरू होतं swadhar योजनेसाठी पुन्हा तेच पोर्टल लागू करण्यात यावं ही आमची मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे 2023ला Democratic Youth Federation of India DYFIच्या वतीने आम्ही खूप आंदोलन आणि निवेदने देऊन जी आमची प्रमुख मागणी होती की तालुका स्तरावर swadhar योजनेचा जो आहे ते विस्तार करण्यात यावा आणि अंमलबजावणी करण्यात यावी, त्यासाठी आम्ही मोठे आंदोलन आणि निवेदने देऊन राज्य शासनाकडे आम्ही विनंती केली होती. त्याच निवेदनाची दखल घेऊन राज्य शासनाने 19/10/2023 या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला आणि तालुका स्तरावर 38,000 रुपये देण्याचे प्रतिवर्षी हे शासन निर्णय तयार झाला. या शासन निर्णयाची जी अंमलबजावणी आहे 2024 पासूनच करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी माननीय सहाय्यक आयुक्त samaj kalyan nanded यांच्याद्वारे आयुक्त samaj kalyan pune यांच्याकडे आम्ही केलेली आहे. जर ह्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर 19 डिसेंबर 2024 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त samaj kalyan nanded यांच्या कार्यालयावर आमचा तीव्र असं आंदोलन होणार आहे. ही दक्षता माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक विमानतळ nanded आणि सहाय्यक आयुक्त samaj kalyan nanded यांनी घेण्यात यावी. आमची मागणी तात्काळ पूर्ण करा, अन्यथा आम्ही 19 डिसेंबरला samaj kalyan आयुक्तावर धडकणार आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.